काँग्रेसचे औरंगाबाद लोकसभेचे उमेदवार सुभाष झाम्बड यांच्या विभागीय प्रचार कार्यालयाचं उद्घाटन आज पाडव्याच्या मुहूर्तावर करण्यात आलंय. देशात सुप्त परिवर्तनाची लाट आहे. गुढीपाडव्याच्या दिवशी एवढ्या मोठ्या प्रमाणात झाम्बड यांच्या प्रचार कार्यालयाच्या उद्घाटनाप्रसंगी कार्यकर्ते उपस्थित असून सर्वांनी काँग्रेसचे उमेदवार सुभाष झाम्बड यांच्या विजयाची गुढी उभारण्याचा संकल्प केला असल्यानं झाम्बड यांचा विजय निश्चित होईल, यासाठी महाआघाडीचे सर्व नेते आणि कार्यकर्त्यांनी परिश्रम घ्यावे असं आवाहन यावेळी करण्यात आलं. याप्रसंगी माजी खासदार उत्तमसिंग पवार हे म्हणाले की मी बापूजींना सहा महिन्यांपासून निवडणूक रिंगणात उतरणार नाही म्हणून सांगितलं होतं. माझ्या पाठीशी चार लोकसभा निवडणुकांचा अनुभव आहे. औरंगाबादचे खासदार चंद्रकांत खैरे आणि जालन्याचे खासदार रावसाहेब दानवे यांची खेळी मला चांगलीच ठाऊक असल्याचं सांगितलं. यावेळी माजी खासदार उत्तमसिंग पवार, माजी मंत्री राजेंद्र दर्डा, केशवराव औताडे, आमदार भाऊसाहेब चिकटगावकर, काशीनाथ कोकाटे, अनीस पटेल, गंगाधर गाडे, कल्याण काळे, जे एस अन्सारी, इब्राहिम पठाण, सय्यद अक्रम, फयाज कुरेशी, प्रकाश मुगदिया, सुधाकर सोनवणे, बाबा तायडे यांच्यासह काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांची उपस्थिती होती.
सगळ्यांना नऊ वर्षाच्या शुभेच्छा, त्यांना जास्तीच्या. माझ्या अनुभवाचा फायदा घ्या. आणि अनुभवी माणसाला बरेच अनुभव आलेले असतात, म्हणून चांगले वाईट अनुभव आहे, वाईट बाजूला ठेवू, चांगले बरोबर घेऊ. आणि हेही खरं आहे की दोघांची स्ट्रॅटेजी मला चांगली कल्पना आहे, दानवेची पण आणि खैरेची पण. दोघांचे प्लस पॉइंट काय आहे आणि मायनस पॉइंट काय आहे. त्यांच्या प्लस पॉइंटवर आपल्याला अटॅक करायचा आणि मायनस पॉइंट उचलायचे. अशा पद्धतीनं मला जर वाटलं तर सुभाष भाऊ, जशी तुमची परिस्थिती आहे, पहिल्या इलेक्शनला माझीच होती टोपे साहेबांच्या विरोधात. विचारांमध्ये मतभेद असू शकतात, पण आता जर आपण एकत्र आलो नाही आणि पुन्हा जर शिवसेना आली तर दुर्दैवानं आपल्याला पुन्हा सांगावं लागेल, या शहराचा तसंही कचरा झालेला आहे, पाण्याविना लोक त्रस्त आहे, शहर तर संपेलच संपेल, पण जिल्हाही संपेल. कारण आज बेकारीमध्ये आपला जिल्हा एवढा हायेस्ट गेलेला आहे आणि तुम्हाला सगळ्यांना याचं एवढं फेस करावं लागत नाही जेवढं मला करावं लागतं, कारण माझ्याकडे एक मिनी एम्प्लॉयमेंट एक्सचेंज आहे. तर तरुणांना चांगल्या नोकऱ्या सुद्धा आपण उपलब्ध करून देऊ शकलो नाही, म्हणून तरुण सुद्धा आज त्रस्त आहे आणि तो तरुण आपल्या बाजूने जर आपण आणला तर निश्चितपणे आपला विजय निश्चित होईल. सुभाष भाऊ, तुम्हाला शुभेच्छा. मी यावेळेस एकच सांगेल, जाता जाता गाणं आपला संजय गांधींचा शब्द होतो, बातें कम काम ज्यादा.
सन्माननीय सुभाषबाबू झाम्बड यांच्या विजयाचा संकल्प करत असताना आमचे बंधू जालना लोकसभा मतदारसंघाचे काँग्रेस, राष्ट्रवादी आणि मित्र पक्षाचे अधिकृत उमेदवार विलास बापू औताडेजी यांच्याही विजयाचा संकल्प आम्ही या ठिकाणी निश्चितपणे सोडत आहोत. वेळ खूप झालेला आहे. खऱ्या अर्थाने उद्या परवापासून प्रचाराला रंग चढणार आहे, पण आज सणाच्या दिवशी इतक्या मोठ्या प्रमाणात आपण या ठिकाणी उपस्थित आहात, ही एक गोष्ट स्पष्ट करते की प्रत्येकाच्या मनात काहीतरी खतखततंय, प्रत्येकाच्या मनात मनापासून वाटतंय, बहुत साल हो गए यार उसको, अब की बार सुभाष बाबू झांबड.